नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचे डी के सायली किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत वांग्याचे काप. वांग्याचे भरीत, भरली वांगी हे खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यामध्ये तुम्ही फिश नसाल खात तर व्हेजिटेरियन लोकांसाठी हा छान ऑप्शन आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायच्या आहेत सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन मिरचीचे तुकडे, एक इंच आल्याचे काप आणि कोथिंबीर. आता याचे आपण वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवताना थोडा पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. पाहू शकता वाटण आपण बनवून घेतले आहे. अशा पद्धतीचे वाटण आपल्याला बनवायचे आहे. इथे आपण मोठी दोन वांगी घेतलेली आहेत. अशा प्रकारची वांगी आपल्याला काप बनवण्यासाठी घ्यायची आहेत. आपण वांग्याचे काप करून घेऊयात. इथे आपल्याला वांग्याचे देठ काढून घ्यायचे आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने काप कट करून घ्यायचे आहेत. जास्त पातळ नाही, जाड नाही, अशा पद्धतीचे सर्व काप कट करून आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे काप काळे पडू नये यासाठी पाण्यामध्ये घालून ठेवूयात आणि यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. इथे एका प्लेटमध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याचे जे वाटण बनवले होते ते घ्यायचे आहे. यामध्ये घालून घेऊयात रेड चिली पावडर, लाल तिखट, हळद, किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले हाताने एकजीव करून घेऊयात. तर पाहू शकता मसाले इथे एकजीव असा झालेला आहे. आता एक एक वांग्याचे काप घेऊन मसाला आपण कोट करून घेऊयात. तर पाहू शकता अशा पद्धतीने मसाला कापला कोट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व वांग्यांच्या कापाला मसाला आपण कोट करून घेणार आहोत. तर इथे सर्व काप मसाला लावून छान कोट करून झाले आहेत. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे वांग्यांचे कापला आपण मसाला लावून घेतलेला आहे. यानंतर इथे एका प्लेटमध्ये बारीक रवा घेतलेला आहे.
यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घेऊयात. तसेच छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालूयात आणि अगदी थोडी रेड चिली पावडर. हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मसालामध्ये कोट करून घेतलेले vangyache kaap अशा पद्धतीने यामध्ये घोळून घ्यायचे आहेत. याने काय होतं तर काप कुरकुरीत होतात. तर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अशाच पद्धतीने एक एक करून सर्व काप रव्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सर्व काप आपले मसाला आणि रवा लावून कोट करून झाले आहेत. आता हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करण्यासाठी इथे आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये vangyache kaap फ्राय करून घेणार आहोत. vangyache kaap चवीला अगदी मस्त लागतात आणि बनवायला देखील खूपच सोपे आहेत. या ठिकाणी गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. एक ते दोन मिनिटांनी मधून मधून चमच्याने हे पलटून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनिटांमध्ये काप छान खरपूस कुरकुरीत बनून तयार होतात. मध्यम आचेवर आपल्याला हे खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तांबूस असा रंग आलेला आहे आणि खमंग वास देखील येत आहे. खायला तर हे खूपच भन्नाट लागणार आहेत. तर अशा पद्धतीने आपले कुरकुरीत खमंग vangyache kaap इथे बनून तयार आहेत. अशाच पद्धतीने सर्व काप फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गरम गरम खाऊन देखील घेऊयात. पूर्ण रेसिपीसाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की लाईक करा, शेअर करा आणि subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा. अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला subscribe करा. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.